जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आपण पाहू शकता हा चंद्रपाडा ग्रामपंचायतीचा नळ आहे आणि काही तीन मुलं इथे बिअरच्या बाटल्या वगैरे टाकून गेली. बघा, पाहू शकता, पहा बिअरच्या बाटल्या, कचरा इथे टाकून गेली, ही सिगरेटची पाकिटं वगैरे पाहू शकता तुम्ही. असं जर ग्रामपंचायत चंद्रपाडा हद्दीत कोण करत असेल तर त्याच्यावर निर्बंध आणले पाहिजे. तीन टवाळकी पोरं इथे कचरा टाकून गेले. मी ओरडल्यावर पळाले ते तिघं जण, बाईकवर बाईकवरून आलेले तिघं जण, ट्रिपल सीट आले होते. तर याच्याकडे आता लक्ष द्या आणि ग्रामपंचायत चंद्रपाडा विनंती आहे की कृपया हे कचरा उचलण्यात यावा इथून. जय महाराष्ट्र. हा सार्वजनिक नळ आहे, हे लोक पाणी भरण्यासाठी ते वापरतात आणि या नळावर बघा अशा प्रकारे बाटल्या टाकून ठेवल्या बिअरच्या. काय परिणाम होतील? हे ग्रामपंचायत चंद्रपाडाचं कोणतरी नाव खराब करण्यासाठी षडयंत्र करताय, याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि ग्रामपंचायत चंद्रपाडाला विनंती आहे की आता जागोजागी कॅमेरा लावा. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. जय महाराष्ट्र.